नमस्कार, मी Anitaumate. माझ्या न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड आफ्टरनून, दुपारची वेळ आहे. एक आठवलं म्हणलं चला व्हिडिओ बनवून तुम्हाला सर्वांना शेअर करावं म्हणलं. आपण जेव्हा सक्सेस होतो, आपल्या बिझनेस म्हणा किंवा आपल्या संसारामध्ये पण काही गोष्टी असतात ना, तो त्यामध्ये आपण सक्सेस होतो किंवा एक आनंद व्यक्त करत असतो. बऱ्याच गोष्टी असतात त्या, की आपलं 40 वर्ष झाले आपण संसार सुखाने केला, आनंदाने केला, हे सुद्धा एक सक्सेसफुल आहे आपल्या महिलांसाठी, एका स्त्रीसाठी. आणि इतका आनंद होतो की आपल्याला, तर आपण काय करतो, काही काही आपला आनंद असतो ना तो शेअर करतो, म्हणजे सांगतो असं झालं, मी ह्या गोष्टीमध्ये सक्सेस झाले, मला खूप आनंद झाला आहे, ठीक आहे. मग ते काय करतात, चेहऱ्यावर तर एकदम छान दर्शवतात, हा बाबा खूप आनंद झाला, खूप छान झालं, पण त्याची चर्चा परत दुसरीकडे करतात, काय हिला आनंद झालाय, काय सक्सेस झाली, आम्ही पण केलं की असं. अरे तसं नाही, पण तुम्ही त्यांच्या आनंदात सहभागी व्हा. हो खूप छान झालं, खूप स्ट्रगल केलं तू, आणि स्ट्रगल केल्यामुळं कष्ट घेतले तू, त्याच्यामुळं खरं सक्सेस झाली किंवा तुला त्या कष्टाचं फळ मिळालं, असे क्वचितच असतात बोलणारे. नाहीतर काय करतात, आपलं ऐकतात तर आपल्या पाठीमागं जाऊन आपलीच निंदा करतात. पण काय असतं, आपण ज्या ठिकाणी निंदा करतो <laughs> ना, निंदा करणारी व्यक्ती ऐकून घेती, पण ती व्यक्ती आपल्या एवढ्या जवळची असती आणि आपल्याला खूप मानत असती आणि येऊन सांगती, अगं तू एवढं काय केलं, कष्ट केलं, तू सांगितलं, तुझा आनंद व्यक्त केला. पण ती व्यक्ती असं म्हणली, पण बरं झालं उलटं की कळतं आपल्याला की आपण कोणाला सांगावं की मी खूप आनंदात आहे किंवा मला खूप काही गोष्टी करण्यामध्ये यश आलेलं आहे, तर त्यांना आवडतं का नाही, आपण परत त्या व्यक्तीला सांगत नाही आहे. तर ते बाई हिला सांगण्यात काय अर्थ नाही, उगी आपल्या आनंदावर विरजण टाकायची कुठं तर. म्हणून अशा बऱ्याच गोष्टी असतात की आपला आनंद व्यक्त करू शकता तुम्ही, आणि खरंच कष्टाचं फळ नक्की मिळतं. आज माझ्या चॅनलला तुम्हाला सांगते स्ट्राईक लागला, मग 1.5 वर्ष माझं चॅनल मोनिटाईज नव्हतं मोनिटाईज, कारण रियुज्ड कंटेंट येत होता. बरोबर आहे, येणारच ना. मग मी ती सर्व हटवले आणि फक्त माझं कंटेंट ठेवलं. 1.5 वर्ष, तर 1.5 वर्षांनी 1 वर्ष 3 महिन्यांनी मला आलं आणि मग 3 महिन्यांनी मी चालू केलं. आणि आज खरं स्वामी समर्थाच्या कृपेने, देवाच्या कृपेने माझं चॅनल मोनिटाईज झालेलं आहे. आणि तुम्ही मला खूप सपोर्ट करा, कारण ह्या चॅनलचा आपण खूप उपयोग चांगल्या कामासाठी करणार आहोत.
कसं आहे, आपण सांगतो खरं, पण हे जेव्हा करून दाखवलं तेव्हाच खरं वाटतं लोकांना. आणि तुम्ही सुद्धा आनंद व्यक्त करायला शिका, कारण आनंद व्यक्त करणं म्हणजे एक आपल्याला ना वेगळंच फील होते, म्हणजे उत्साह वाढतो आपला आणि आपल्याला आणखीन काहीतरी करावं वाटतं. असं खरंच आपण एका कामामध्ये सक्सेस झालो, आपल्या एका कामामध्ये कष्टाचं फळ मिळालं, तर का नाही आपण दुसरं काम करू शकलो, असं होतं. मग आपण एका पाठोपाठ एका पाठोपाठ असं कामं करत जातो आणि खरंच देव करो सर्वांना असेच यश मिळत जावं, मी अशी अपेक्षा करते. आणि मला पण सांगायचं होतं मला की खरंच खूप आनंद झालाय म्हणून, खरंच मला मॉनिटाईज झालं हे सांगायचं होतं तुम्हाला खरं, पण मी आनंद व्यक्त केला. आता काहींना पचत नाही, काही काहींना खूप आनंद झालेला आहे हे दिसतंच त्यांच्या बोलण्यावरनं, सांगण्यावरनं. तरी असो चला, आपला आनंद शेवटी हे आपला असतो. कारण मी स्वतः सगळं सर्च केलं आणि मी स्वतः केलं सगळं, कारण मला खूप मोठा प्रश्न पडला होता, मी आता कुठल्या यूट्यूबरला जाऊन सांगू, कुठल्या इंस्टाग्रामवाल्याला जाऊन सांगू की मला असं करायचं. मग त्याच्यामुळे काही नाही, तुम्ही जर खरंच थोडासा अभ्यास केला किंवा सर्च केला, काही गोष्टी आपल्याला जमतात, असं काही नाही. आणि आनंदी राहायला शिका खरंच, ह्या जीवनात काही नाही आहे. आपण जेवढा आनंद राहील तेवढं आपलं तब्येत पण चांगली राहते. <laughs> एवढं सांगायचं तुम्हाला. बाकी मग तुमच्या हातात आहे मला आता सपोर्ट करण्याचं, तुम्ही कसंच पद्धतीने सपोर्ट करता ते. चला मग बाय, मला एवढं सांगायचं होतं.